आजची कथा आई वडील वृद्धाश्रम. आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवताय. प्रत्येक आई वडील सतत मुलांबद्दल एक विचार करत असतात की आपण आयुष्यात जेवढी मेहनत केली, जेवढा त्रास आपण भोगला, हे सर्व आपल्या मुलांच्या वाटेला येऊ नये. आपले मुलं खूप शिकवावीत व त्यांना चांगली नोकरी लागावी म्हणून ते बिचारे वेडी आशा घेऊन शहरात असेल तर कापड गिरणी किंवा इतर कुठल्याही ठिकाणी, ग्रामीण भागात असतील तर शेतात राबराब राबतात व त्यांच्या जोडीला आई व तेवढीच महत्त्वाची भूमिका बजावते. तिला वाटते की खरंच माझा मुलगा खूप शिकावा असं म्हणून ती पण 4-5 घराची धुनी भांडी किंवा शेतात दिवसभर काम करते. जो तो रात्रंदिवस काम करून आपल्या मुलाला लहानचं मोठं करताना दिसतात. ते आपल्या मुलांना शाळेत घालतात, त्याला चांगले शिक्षण मिळावे, त्याला चांगले कपडे मिळावे यासाठी आपले जीवाचं रान करतात. अशातच त्यांचं आयुष्य जातं. मुलं शिकतात, कॉलेजला जातात व आपल्या आईवडिलांच्या मेहनतीच्या पैशांवर तो मुलगा बूट, नवनवीन कपडे अशी ऐशपेश जीवन जगतो व बिचारे आईवडील खूप तेच स्वप्न पाहतात की आपल्याला कितीही मेहनत करावी लागली तरी चालेल, पण आपल्या मुलाचं जीवन चांगले जायला पाहिजे, मुलं चांगली शिकली पाहिजे व नोकरीला चांगली लागली पाहिजे व मुलं पण चांगली शिकतात व नोकरीला पण लागतात. तेव्हा आईवडिलांच्या मनाला कुठेतरी शांतता मिळते. आपल्या मेहनतीला फळ आले असं त्यांच्या मनाला वाटतं. आता आपला मुलगा शिकला, नोकरीला लागला, आता त्यांना उत्सुकता असते त्यांच्या लग्नाची. मग त्यांच्या शिक्षणायोग्य मुलगी पाहून आपल्या मुलाचे ते लग्न करतात. मग आता आईवडिलांना जग जिंकल्यागत वाटतं. थोडे दिवस सर्व काही नीट व्यवस्थित चालत राहतं, परंतु इथून तर खरं आयुष्याची संघर्ष करावी लागते. वेळ आता ते म्हातारे झालेल्या आईवडिलांवर येते, कारण घरात सूनबाई आल्यावर मग नवीन 9 दिवस चांगले जातात. मग सुरुवातीला होते लहान लहान गोष्टीवरून सासू सुनामध्ये भांडण होतात. सुनेला मग ते म्हातारे बेचारे घरात सहन होत नसतात. मग मुलगा आई वडिलांनी एवढी मेहनत करून आपल्याला इथपर्यंत पोचवले व आपल्याला कधीच दुसऱ्याच्या शेतात कामाला पाठवलं नाही, हे सर्व बायकोच्या प्रेमापोटी हे सर्व क्षणात विसरून आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवण्याचा निर्णय घेऊन टाकतो. मुलांची बायकोला तर खूप आनंद होतो की म्हातारे म्हातारी वृद्धाश्रमात जाणार म्हणून एखादा किल्ला सर केला असे तिला वाटतं. परंतु त्या आई वडिलांची रात्रंदिवस जीवाचं रान करून मुलाला शिकवलेलं असतं, इथपर्यंत पोचवलेलं असतं आणि तोच मुलगा आता त्यांना वृद्धाश्रमात पाठवण्याच्या गोष्टी करतोय. याचा विचार करून त्या म्हाताऱ्या आई वडिलांचं मन काय म्हणत असेल.
किती दुःख होतं असेल त्यांच्या हृदयाला, तरी ते बेचारे आई वडील वृद्धाश्रमात जायला तयार होतात. खूप जड अंतकरणाने वृद्धाश्रमाची वाट धरतात. त्यांना आश्रमात जाताना खूप दुःख होतं, परंतु आपण वृद्धाश्रमात राहून जर आपला मुलगा सुखी राहत असेल तर ते पण त्यांना मान्य असतं. किती त्याग करतात ते आपल्या मनाचा फक्त आपल्या मुलांसाठी, मुलांच्या सुखासाठी आई वडील काही पण करायला तयार होतात. परंतु मुलांना असं करताना जर पण दुःख होत नसेल का? बायकोच्या प्रेमापोटी तो खूप अंधाळा झालेला असतो. मी तर म्हणेन आपली संस्कृती काय आणि आपण आज आई वडिलांसोबत असं वागतोय याचा विचार करायला हवा. पूर्वी एकत्रित कुटुंब पद्धती असायची. लहान मोठे करून 20-25 माणसं घरात राहायची. दिवसभर घरातली कामं पुरायची. आता ती संस्कृती कुठेतरी लोप पावताना दिसत आहे. प्रत्येकजण आता आई वडिलांना वेगळं ठेवून नवरा बायको राजा राणी संसार करून पाहत आहे. परंतु हे लक्षात घेतलं पाहिजे, आपलं काही अस्तित्व नाही. जे काही आहे ते सर्व आपल्या आईवडिलांच्या कर्तृत्वामुळे आहे आणि आपण ज्यांच्यामुळे आज इथपर्यंत आहोत त्यांनाच वृद्धाश्रमात पाठवून राजा राणीचा संसार कसा करू शकतो याचा विचार केला पाहिजे. आईवडिलांच्या उतार वयात आपण आधार बनलं पाहिजे. परंतु दिवसेंदिवस वृद्धाश्रमाची संख्या वाढत चालली आहे, कारण की आजच्या परिस्थितीत आईवडिलांना सोबत ठेवण्याची कुणाचीच इच्छा दिसत नाही. मी असं अजिबात नाही म्हणत की सर्व मुलं सारखीच असतात, परंतु आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवणाऱ्याची संख्या पण कमी दिसत नाही. वृद्धाश्रमात जर आपण गेलात तर त्या म्हाताऱ्या आजी बाबांचं तो निरागस चेहरा पाहून आपल्याला रडायला येईल. त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी केल्यावर कळतं की एका बाबांचा मुलगा डॉक्टर, कुणाचा इंजिनियर, तर काहीची मुलं परदेशी नोकरी करतात, येतात वर्षातून एकदा भेटायला. बाकीचे महाशय तर त्यांना वृद्धाश्रमात जसे टाकून परदेशात गेले तसे परत भेटायलाच येत नाही. कारण म्हणत असेल हो त्या म्हाताऱ्या आईवडिलांचं मन. लहानपणी हेच आईवडील आपलं पोरगं शाळेतून उशिरा घरी आलं नाही म्हणून सर्व गाव पालथं घालायची मुलाला शोधण्यासाठी. एक तास जरी उशीर झाला तर मुलाला घरी येण्यासाठी, तरी त्या आईवडिलांचं मन लागत नव्हतं. आणि आज पोरगं मोठं झाल्यावर आईवडिलांना ठुकूनसुद्धा पाहायला येत नाही. खूप वाईट वाटतं हे सर्व पाहून. काही मुलं ठेवतात आई वडिलांना घरात, पण त्यांना म्हातारपणात त्यांना नीट दिसत नसल्याने रात्री अपरात्री बाथरूम रूमला जाण्यासाठी मुलाला उठवतात आणि मुलाला या गोष्टीचा खूप राग येतो. रात्री उठायची कटकट नको म्हणून ते मुलं त्या म्हाताऱ्या आईवडिलांना रात्री पोटभर जेवणसुद्धा देत नाही, कारण त्यांना रात्री त्रास नको म्हणून. खरंच खरंच खूप दुःख होतं हे सर्व पाहिल्यावर. 4-5 दिवसापूर्वी एका वर्तमानपत्राला बातमी वाचली होती की एका सोसायटीमध्ये आजी वारली होती व तिचा मुलगा व मुलगी परदेशात नोकरी करतात.
त्यांना जेव्हा आजी राहत होत्या त्या ठिकाणच्या शेजारी राहणाऱ्या लोकांनी त्या मुलाशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की आमच्याकडे वेळ नाही, तुम्हीच त्याचा अंतिम संस्कार करून टाका हं. असं काय म्हणावं या अशा लोकांना. आपली संस्कृती काय आणि आज आपण कसे वागत आहोत याचं आत्मचिंतन करायला हवं. आपल्यासाठी आपल्या आईवडिलांनी किती वाईट दिवस काढले असतील ते आपण विसरू नये आणि आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवण्या अगोदर 10 मिनिटं शांत डोक्याने विचार करून आपल्या लहानपणी त्यांनी आपल्यासाठी काय काय त्रास सहन केला आहे तो आठवून बघा. नक्कीच आपलं मन परिवर्तन होईल. बायकोला पण समजावून सांगा की आपण आईवडिलांसोबत जे करतोय किंवा करायला जातोय हे योग्य नाही. नक्कीच असं केल्याने याच्यातून मार्ग निघेल व आपल्या आईवडिलांना देवासमान वागणूक द्या. त्यांच्या उतार वयात त्यांना तुमची खूप गरज आहे. आईवडिलांची सेवा केल्याने पुढचे येणारे दिवस तुमचे नक्कीच चांगले येतील. नाहीतर आईवडिलांना वृद्धाश्रमात टाकून जर कुणी आनंदात राहण्याचा प्रयत्न करत असेल तर ते खूप चुकीचं आहे. असं करून तुम्ही आयुष्यात कधीच सुखात राहणार नाही, एवढं मात्र नक्की आहे.